सुटला. या मैदानातला शेवटचा गट बावन्न पळतोय आणि बावन्न मध्ये सहा गाड्या पळतायत. सकाळपासून सात न गट जाहीर केले, एकही गट सात न पळला नाही, हे या ठिकाणी दुर्दैव आहे. आणि शेवटचा सहा हा ओ हो ओ हो हो हो. मागल्या गाड्यावर लक्ष द्या. गाडी क्रमांक बावनचा निकाल, बावनचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बडेवा प्रसन्न कुमारी सामनारी सोमनाथ सेठ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या भैया ड्रायव्हर धुमाळवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन. या गट पास केलेले बैलगाडी मालक या स्टेजकडे या.